दुपारच्या जेवणासाठी मी हा एकदम झटपट, मस्त आणि सिंपल असा मेनू बनवलेला आहे. अतिशय झटपट होतो, फक्त अर्ध्या तासामध्ये हा पूर्ण स्वयंपाक मी बनवलेला आहे. त्यासाठी मोठ्या कुकरमध्ये एक वाटी मसूर घेतलेला आहे. हा मसूर पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, दोन ते तीन वेळा धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि परत यामध्ये मी पाणी घालते आहे. मसूर शिजेल त्याच्यापेक्षा मी थोडंसं जास्ती पाणी वापरलं आहे. अख्खा मसूर मी इथे वापरलेला आहे. तोपर्यंत आता मी इथे थोडीशी बाकीची तयारी करून घेते आहे. पालक घेतला आहे मी. पालक आणला की मी तो स्वच्छ करून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे जेव्हा हवं तेव्हा आपण पटकन तो वापरू शकतो. पालक मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून त्यातलं पाणी निथळून घेतलं आहे. आता हा पालक आपल्याला एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे. पालकऐवजी कोथिंबीर वापरू शकता किंवा मेथी पण तुम्ही इथे वापरली तरी चालेल. एकदम बारीक कट केलेला पालक मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा तीळ, अर्धा चमचा चाट मसाला आणि लाल तिखट घालायचं आहे, आलं लसूण आणि मीठ घातलं आहे मी. हे सगळं छान असं या भाजीला आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं दाबून दाबून चोळून घ्यायचं, म्हणजे त्या भाजीला पाणी सुटतं. याला थोडंसं पाणी सुटलं की यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ आणि दोन ते तीन चमचे बेसन घालते, म्हणजे यामध्ये बसेल एवढं बेसन घालायचं आहे. आता हे सगळं मी मिक्स करून घेते. हे जर जास्ती ओलसर वाटलं तर अजून एखादा चमचा बेसन तुम्ही यामध्ये घालू शकता. मला हे एकदम व्यवस्थित वाटतंय. आणि यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. याला जेवढं भाजीला पाणी सुटेल त्यामध्येच आपल्याला जेवढं बसेल तेवढं बेसन घालून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता इथे मी एक झाकण घेतलं आहे, माझ्याकडे स्टीलचा डबा होता त्याचं झाकण घेतलं आहे मी, त्याला तेल लावून घेते आणि यामध्ये हे मिश्रण आपल्याला घालून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे. एखादी प्लेट किंवा पसरटी अशी वाटी असेल तरी देखील चालेल. आता इथे मी तांदूळ घेतला आहे, एक वाटी तांदूळ छोट्या कुकरच्या डब्यामध्ये घेतला आहे. दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून घ्यायचं आहे तांदूळ, त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि परत त्यामध्ये मी एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी घालते आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी सगळी तयारी झाली आहे. आता एका बाजूला मसूरमध्ये पाणी घालून ठेवलं होतं, त्यामध्ये मी टोमॅटो घालते, एक अर्धा टोमॅटो घातला आहे. मसूर शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल त्याच्यापेक्षा थोडं जास्ती पाणी मी इथे वापरलेलं आहे. यामध्ये अशा पद्धतीची एक प्लेट ठेवली आहे मी, त्याच्यावरती हा भाताचा डबा ठेवायचा आहे. तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड त्यामध्ये वापरू शकता. डब्यावरती झाकण ठेवलं आणि याच्यावरती ही थापलेली जी पालकाची वडी आहे या डब्याच्या झाकणामध्ये ती ठेवली. आता याला झाकण लावायचं आणि चांगल्या चार पाच शिट्ट्या मोठ्या गॅसवरती मी याच्या करून घेते आहे.
बऱ्यापैकी एका कुकरमध्ये आपलं निम्म्यापेक्षा जास्तीचं काम होतं. कुकर होतोय तोपर्यंत इथे मी कणिक मळून घेतेय. आजचा हा माझा बेत एकदम साधा सिंपल आहे, कुठलाही मसाला नाही, कुठलंही वाटण यामध्ये मी वापरलेलं नाही आहे. असा साधा सिंपल बेत कोणाकोणाला आवडतो मला खाली कमेंट करून नक्की सांगा. छान मऊसूत अशी मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. इथे कुकरच्या शिट्ट्या पण झाल्यात. आता मी याचा गॅस बंद करते आणि कुकर बाजूला ठेवते. एका बाजूला तोपर्यंत मी इथे चपाती बनवून घेते कुकर थंड होईपर्यंत. चपात्या बनवताना अगोदर मी जेवढ्या चपात्या लागणार आहेत तेवढे गोळे बनवून घेते, म्हणजे चपात्या पटपट होतात. छोटी चपाती लाटून त्याला मी तेल लावून त्याची घडी घालून घेतली आहे. आता याच्या मी सगळ्या चपात्या लाटून घेते. बरेच जण आमटी भाजी झाल्यानंतर मग चपात्या लाटतात, तर इथे कुकर थंड होईपर्यंत वेळ आहे, त्यामुळे मी अगोदर चपात्या बनवून घेते, कारण नंतरच्या आमटीला आपल्याला वेळ लागणार नाही आहे. इंस्टाग्रामला देखील अशाच मी मस्त मस्त रेसिपीज पोस्ट करत असते. तिथे आपले एक लाखापेक्षा जास्ती फॉलोअर्स आहेत. तर अजूनही तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर तिथे फॉलो करा. इंस्टाग्राम पेजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, किंवा इंस्टाग्राममध्ये देखील तुम्ही AkshadasRecipe असं सर्च केलं तरी आपलं पेज तुम्हाला मिळेल, तिथून तुम्ही फॉलो करू शकता. चपात्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. इकडे कुकर पण आता थंड झाला आहे. कुकरमधली वाफ निघून गेली की मग याचं आपल्याला झाकण उघडायचं आहे. सगळं कसं मस्त असं शिजलं आहे. ही आपण जी पालकची वडी बनवली आहे ही बाहेर काढून घ्यायची, नॉर्मल करून घ्यायची आणि एक पाच मिनिटे फक्त फ्रीझरमध्ये ठेवायची, म्हणजे पटकन ती आपल्याला कापता येते. फक्त पाच मिनिटासाठी ठेवायची, किंवा जर तुम्हाला लगेच नसेल बनवायची तर नॉर्मल थंड होऊन मग फ्रीजमध्ये खाली ठेवली तरी चालेल. भात पण छान झाला आहे आणि हा जो अख्खा मसूर आहे तो पण एकदम व्यवस्थित असा शिजलेला आहे. हे थोडंसं चमच्याने मिक्स करून थोडं एकजीव करून घ्यायचं. आता हा अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे मी कांदा वगैरे वापरत नाही आहे, जास्त मसाले वापरत नाही आहे. याची साधी सिंपल आमटी मला आवडते. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, खूप जास्त तेलाची गरज नाही आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. जिरे छान फुलले की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आणि पाच सहा ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. अगदी याचा हलकासा कलर बदलेपर्यंत. गॅसची हीट मी एकदम कमी ठेवली आहे, मसाले करपू शकतात. यामध्ये आता हिंग घालायचं आहे पाव छोटा चमचा, हळद घालायची आहे अर्धा छोटा चमचा. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला घालते आहे दोन ते तीन चमचे, तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्यानुसार. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे करपू नये त्यामुळे गॅस मी कमी ठेवलेला आहे. आता यामध्ये शिजवलेला मसूर घालायचा आहे.
हवं तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे, जेवढी आमटी पातळ किंवा केवढी दाटसर हवी आहे त्यानुसार. ही मसूरची आमटी थोडी थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्यामुळे सुरुवातीला थोडीशी सैलसर किंवा पातळ अशीच ठेवायची आहे. हे सगळं मी मिक्स करून घेतलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घातलं आहे. गॅसची हीट आता मोठी ठेवायची आहे, म्हणजे याला पटकन एक उकळी येईपर्यंत. याला उकळी यायला लागली की गॅसची हीट कमी करायची आणि एक चार ते पाच मिनिटे फक्त ही आमटी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटे मी ही आमटी शिजवून घेतली आहे. मस्त अशी साधी सिंपल ही मसूरची आमटी तयार झाली आहे. यामध्ये आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे आपण जी वडी बनवली होती ती देखील पूर्ण थंड झाली आहे. साईडने त्याच्या मी कडा सोडवून घेते. आता एकदम छान अशी वडी निघाली आहे, इथे आपण पाहताय. ही मी आता कट करून घेते. प्लेटला किंवा त्या डब्याच्या झाकणाला अजिबात चिकटलेली नाही आहे. थोडा वेळ मी ती फ्रीझरमध्ये ठेवली होती, त्यामुळे पटकन सेट झाली आहे. हवं त्या साईजमध्ये हवं त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. मस्त अशी वडी दिसतीये. एका पॅनमध्ये मी तेल घातलं आहे. यामध्ये ही वडी घालून आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही ही वडी डीप फ्राय पण करून घेऊ शकता. एकदम झटपट अशी बनवलेली खमंग खुसखुशीत ही वडी तयार झाली आहे. हे मी काढून घेते. आता सगळा आजचा साधा सिंपल असा हा बेत माझा तयार झाला आहे. मस्त अशी ही मसूरची आमटी, खमंग अशी वडी, चपाती, भात, थोडंसं दही, सलाड, लोणचं, साधा सिंपल पण तरीही अप्रतिम असा बेत आपला तयार झाला आहे. एकदम झटपट फक्त अर्ध्या तासात हा आजचा बेत तयार होतो. तुम्ही पण या पद्धतीने बनवून बघा. कसा वाटला आजचा माझा बेत कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.